नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
एक गोष्ट खरी आहे की यावेळेस फार मोठ्या प्रमाणावर कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या इतिहासात मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झालेला आहे तो अद्यापपर्यंत पाऊस पडत होता आणि त्याच्यामध्ये तुमच्या माझ्या शेतकऱ्यांचं, बळीराजाचं अतोनात नुकसान झालं. आम्ही दौरे पण केले, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, बाकीचे मंत्रिमंडळातील सहकारी असतील, आमदार लोक असतील, खासदार लोक असतील, आणि त्याच्यातनं पुन्हा माझ्या शेतकऱ्याला, बळीराजाला कसं उभं करता येईल याबद्दलचा प्रयत्न आम्ही मनापासून केला. केंद्राची पण मदत आम्ही घेतोय. साधारण बत्तीस हजार कोटीचा पॅकेज आम्ही दिलेलं आहे. विरोधक टीका टिप्पणी करताय. मी मगाशीच प्रेसला बोलत असताना सांगितलं की विरोधकांचं ते कामच आहे आणि तशा पद्धतीनं विरोधकांचं तिथं चाललेलं आहे. एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मला आपल्याला एवढंच सांगायचं की आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या आतमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ज्यांचे प्रस्ताव कलेक्टरच्या मार्फत मंत्रालयात आलेले आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे पाठवायचे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे, आमचा मानस आहे आणि तसं जाहीर पण केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे रोज आम्ही चीफ सेक्रेटरीला आणि आमचे O P Gupta finance, A C S finance आहे, त्यांना विचारत असतो की काय कुठपर्यंत आलंय, कुठं काय झालंय. काल कॅबिनेटला पण तशा प्रकारच्या सूचना दिल्या. मित्रांनो, राजकीय जीवनामध्ये चढ उतार असतात. तुमच्यातल्या अनेक सहकाऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे काम केलं, त्याच्यामध्ये दिलीपराव असतील किंवा बाकीचे सगळे सहकारी असतील. इव्हन विलासराव आज तसं बघितलं तर त्यांनी पण मला वाटतं अनंतराव देशमुख आणि विलासराव बोंडेवार दोघं त्या काळामध्ये, sorry Ashokrao Deshmukh, sorry sorry Ashokrao Deshmukh आणि विलासराव बोंडेवार साहेब दोघं त्यावेळेस निवडून आलेले होते, मला चांगलं आठवत आहे.
अशोक देशमुख, आशिष Deshmukh.
आणि त्याच्यानंतर अनेक चढ उतार झाले, अनेक नवीन पिढी पण पुढे आलेली आहे. राजू पण तिथं बसमतला मार्केट कमिटीमध्ये काम करत होता, त्याला आम्ही मागच्या वेळेस संधी दिली आमदार म्हणून. अजूनही काही लोक यायचं म्हणत होते, परंतु काही तिथल्या स्थानिक काही प्रश्न असल्यामुळे त्यांना आपण थोडंसं घेण्याच्या बद्दल वेगळा निर्णय घेतला. मग शेवटी त्यांनी तुम्हाला माहिती की शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तर मी त्यांचं नाव घ्यायचं काही कारण नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे. एकंदरीत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे काही राजकारण होतं, बेरजेचं राजकारण, ते बेरजेचं राजकारण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. उद्याच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढं आलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टाने सांगितले एकतीस जानेवारीपर्यंत ह्या सगळ्या निवडणुका संपल्या पाहिजेत. विरोधक निवडणूक आयोगाला भेटतायत, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटतायत, त्यांना जे काही मांडायचं ते मांडतायत. पण आपला महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, त्या विचारधारेनेच आम्ही सगळेजण काम करतोय. आज माझ्या अल्पसंख्याक समाजातले बरेचसे बांधव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. मी तुमचं सगळ्यांचंच, दिलीपरावांच्या सकट सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि हे स्वागत करत असताना आमच्यात पण काही जण थोडंसं वेगळ्या प्रकारचं स्टेटमेंट करतात, त्यांना मी शोकॉज नोटीस काढलेली तुम्हाला पाहण्यात आलेलं असेल. आणि कालच आमची एक सगळ्या जिल्हाध्यक्ष आणि आमदार खासदार मंत्र्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये साधारण आपली पुढची रणनीती कशी असली पाहिजे, कशा पद्धतीने आपण लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे. आजच मी सकाळपासून दुपारपर्यंत जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं चिंचवडच्या परिसरामध्ये होतो. खूप चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माणूस भेटायला होतो, त्याची कामं जास्तीत जास्त कशी होतील याबद्दलचा प्रयत्न आम्ही सगळे अधिकारी तिथं ठेवतो आणि त्या पद्धतीनं करत असतो. शेवटी संपर्क महत्वाचा असतो. आज तुम्ही पण राजकीय जीवनामध्ये इतके काळ टिकलेला आहे. हिंगोली तसा छोटा तालुका, जिल्हा, आणि त्या जिल्ह्यामध्ये मला वाटतं तीनच आमदार, म्हणजे वाशी आपल्या हिंगोलीचे एक, कळमनुरीचे दोन आणि वसमतचे तीन. परंतु जरी लहान जिल्हा असला तरी या जिल्ह्याला कसं आपल्याला अधिकच देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये राजू ज्यावेळेस तिथं निवडून आलेला होता त्यावेळेस केला. आपले बहुतेकांची विचारधारा एकच आहे, त्याच्यावर आपल्याला काम करणं काही अवघड नाहीये. आणि माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांनी ज्या पद्धतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हे रयतेचं राज्य उभं केलेलं इतिहासात त्याची नोंद आहे. त्याच पद्धतीनं त्या सांध्यापासून बांध्यापर्यंत काम करत असताना आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेतो, सावित्रीबाई फुलेंचं, राजमाता जिजाऊंचं, मौलाना आझादांचं, अशा अनेक मोठ्या पुरुषा महापुरुषांची नावं आपण घेत असतो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचा प्रयत्न करत असतो. तेच काम तुम्हाला मला उद्याच्या काळामध्ये करावं लागेल. नवा जुना वाद कुठल्याही परिस्थितीमध्ये न आणता काही नवे चेहरे, काही जुने अनुभवी, महिलांच्या बाबतीत पुरुषांच्या बाबतीत दोन्हीकडे तसंच, कारण आपल्या डोळ्यासमोर नवीन पिढी पण काही प्रमाणात तयार झाली पाहिजे आणि वडीलधाऱ्यांच्या हाताखाली तयार झाली तर त्यांनाही पुढं नगरपालिका कशी चालवायची, जिल्हा परिषद कशी चालवायची, तालुका पंचायत कशी चालवायची ह्याचा अनुभव त्या ठिकाणी येत असतो. या पद्धतीनं आपण सगळेजण पुढे जाऊया. त्याच्यामध्ये मागं ज्यांना खासदारकी मिळाली त्यांना मिळाली, काही आमदारकी मिळाली, काहींना मंत्रिपद मिळालं, काहींना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, पण त्यांच्याकरता जो काम करणारा कार्यकर्ता आहे तो जवळपास गेली चार वर्ष निवडणुकीपासून बाजूला राहिला. दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीस फेब्रुवारीला निवडणुका लागणार होत्या, त्या जवळपास दोन हजार सव्वीस पर्यंत पुढे गेल्या. म्हणजे चार वर्ष आपला म्हणजे चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता तुम्हाला सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. नेमके तेच कार्यकर्ते जे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इतके वर्ष वंचित राहिले, त्याचा फटका देखील जिल्हा परिषद, तालुका पंचायत किंवा नगरपालिका, महानगरपालिकेच्या विकास कामांवर बसला, कारण त्यांच्यावरती तर कुणाचा अंकुशच नाहीये. आयुक्तच होलसोल, जिल्हा परिषदेचे सीओच जिल्हा परिषदेचे होलसोल, बीडीओच त्या पंचायत समितीचा होलसोल, अशा पद्धतीनं झालं. शेवटी आपल्याला प्रश्नाची जाण असती, सगळ्याच गोष्टी नियमावर बोट ठेवून चालत नाही, काही व्यवहारांनी पण सोडवायच्या असतात आणि तो अनुभव आपल्याला सगळ्यांना आहे. पारदर्शक काम करूया, चांगल्या पद्धतीनं आपला जो काही जिल्हा आहे त्यालाही पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. मला अर्थमंत्री म्हणून मला जेवढं काही त्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता, राज्याच्या करता देता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न मी करीनच. जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या योजना केंद्राच्या आहेत, राज्याच्या आहेत, त्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आपल्याला सगळ्यांना मिळून करावं लागणार आहे. तर तो पक्ष अधिक बलवान होतो. पक्षाचा कार्यकर्ता हेच त्या पक्षाचा कणा असतो. त्याच्यावर कार्यकर्त्यांनी स्वतःची इमेज पण जोपासली पाहिजे, आपली स्वतःची प्रतिमा कशी जनमानसामध्ये चांगली राहील तेही पाहिलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण सगळे करूया. वेळ फार कमी आहे, दिवाळी पण पुढे आलेली आहे. त्या दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना मी एवढंच तुम्हाला सांगेन की या कमी वेळामध्ये तुमचा जिल्हा काही फार मोठा नाही, तुम्ही ठरवलं तर आठ दिवसात जिल्हा पूर्णपणे फिरू शकता. शहरामध्ये पण लक्ष दिलीपराव तर किती माझ्या माहितीप्रमाणे नगरसेवक म्हणून पस्तीस वर्ष, म्हणजे मी जितके वर्ष इकडं आमदार, खासदार आणि मंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलंय तेवढं त्यांचं काम आहे. म्हणजे माझ्या बरोबरीच त्यांचं काम आहे. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण आपण सगळेजण मिळून एक चांगल्या पद्धतीची ताकद तिथं उभी करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी एक चांगल्या प्रकारचा निर्णय पक्षप्रवेशाचा घेतला त्याबद्दल आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. ते दोन्ही पण
सर्वप्रथम दिलीपरावजी चव्हाण, माजी नगराध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांचा पक्षप्रवेश आदरणीय दादाच्या उपस्थितीमध्ये होतो.
ते धरे. नमस्ते दिलीपराव. खास तुम्ही दिलीपरावांच्या करता आले
हो का?
दादा,
डायरेक्ट ट्रेन माझ्यासोबत हाऊसिंग
हाऊसिंगला किती तरी आम्ही एकत्रपणे आपण मिटिंग घेतले.
पंचवीस वर्ष झाली त्यांना.
नाही, ती इकडे येऊन सांगू लागली तुम्ही दादाच नाही, तिकडे जोरात काम करू लागले विरोधात, म्हणून म्हणलं पक्षप्रवेश घ्या.
दादा, आपली मागेच चर्चा झाली ती भोसीकर साहेब ते ना.
हो, झालं झाले झाले.
स्वप्नील विलासरावजी गुंडेवार,
तू मागलंय तुझं इथे. स्वप्नीलजी या. हे काय व्यवसाय अच्छा, हिंगोली.
माजी उपनगराध्यक्ष बिरजू यादव. बिरजू भैया किधर?
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.